रामकृष्ण हरे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं सदोतीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर तीनशे त्रेपन्न. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उत्तम भक्ताचं लक्षण समजून सांगतात आहेत. काल आपण एक लक्षण पाहिलं, आज दुसरं लक्षण पाहायचं, क्षमा. जे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियतमा जाणतेने महिमा ज्ञानाशी गा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे प्रियोत्तम अर्जुना, दात ओठ न चावता, अनाक्रोश म्हणजे आक्रोश न करता, कोणताही आक्रोश न, जी क्षमा त्याच्या ठिकाणी असते त्या पुरुषाच्या योगाने ज्ञानास मोठेपण प्राप्त होतं. ज्ञान तेने महिमा, त्या ज्ञानाचा महिमा वाढतो. आता काही जण दुर्बल असतात, तर समोरच्याचा प्रतिकार करू शकत नाही, मग ते म्हणले तुला माफ केलं जा, असं दात ओठ खाऊन म्हणलं तर ती क्षमा नाही. क्षमा कशी आहे की ज्याच्या जो ताकद आहे, जो शिक्षा देऊ शकतो तरीही तो त्याला क्षमा करतो, त्याला क्षमा असं म्हणायचं. त्या क्षमेने काय होतं, तुमच्या ज्ञानाची शोभा वाढते. शरीरात बळ असून सुद्धा अपराध करणाऱ्याला क्षमा करणं हे मनाचा मोठेपणाच असावा लागतो, हा प्रत्येकाकडे असतो असं नाही. क्षमा करणं हे काय सामान्य गोष्ट नाही. वारंवार भगवंताची आठवण ठेवली, वारंवार भगवंताचं स्मरण केलं तरच हा गुण आपल्या शरीरामध्ये भिनायला सुरुवात होतो आणि मग क्षमावृत्ती आपल्यामध्ये वाढायला लागते. एक सुभाषितकार सांगतो की क्षमेचं कसं आहे, शीलेन शोभते रूपम. जो रूपवान माणूस आहे, स्त्री आहे, त्यांनी शालीनता असणं, नम्र असणं हे त्याचं दागिना आहे. क्षमया शोभते बलम, जो बलवान आहे त्यांनी क्षमा करणं त्याला शोभतं. विनयेन तथा ज्ञानम, माणूस ज्ञानी आहे पण तो विनयशील आहे, नम्र आहे, तर त्याला ते ज्ञान जास्त शोभतं. आणि दानेन शोभते धनम, जो मनुष्य दान करतो त्याच्या धनाची वाहवा होते, तर दान दानशूर म्हणून गणला जातो. आता खूप दा लोक श्रीमंत आहेत पण जे कंजूस आहेत, कधी पैसे आहेत, त्यांचं नाव कोणी घेत नाही, त्यांच्याकडे लोक तुच्छ नेतेने पाहतात. आणि त्या लोकांना जाणवतं माझ्याकडे पैसा आहे, माझं मोठं घर आहे, एवढं करोडोचा बिझनेस आहे, पण लोक मला नमस्कार करत नाहीत.
कारण त्याचं काय ज्ञानाची मनोवृत्तीच नसतं. त्याच्याकडे बळ आहे, ज्याला क्षमा कर त्याला लोक नमस्कार करतात. जो ज्ञानी आहे पण नम्र आहे त्याला लोक नमस्कार करतात. जे रूपवान आहे पण शालीन आहे, लोक त्यांच्याकडे आदराने पाहतात. आता इतरांचे अपराध सहन करणं, त्याला त्याबद्दल माफी करणं हा दैवी गुण आहे. अनेक संत महात्मे यांच्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांनी त्यावेळेस लोकांनी दिलेला त्रास सगळा सहन केला आणि पुढं तेच लोक जे त्रास देतो तेच त्यांचे भक्त झाले. हा क्षमेचा मोठा फायदा नाही का? ज्या लोकांनी ज्ञानेश्वर महाराजांना त्याच्या भावनांना त्रास दिला तेच लोक त्यांचे भक्त झाले. ज्या लोकांनी तुकाराम महाराजांना त्रास दिला तेच लोक त्यांचे भक्त झाले. त्यांच्या आरत्या लिहिल्या, त्यांच्या अभंग गात सगळे जगभर फिरलं. प्रत्येक धर्मामध्ये क्षमा हा गुण वर्णन आहे. प्रत्येक धर्मामध्ये त्या त्या संस्थापकांनी सांगितलेलं आहे की क्षमा ही केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा आपल्याला क्षमाचा गुण समजून सांगतात भगवद्गीतेमध्ये. तरी पडे ते लेणे अंगी भावे जेणे धरिजे तेवी सहाने सर्वची जया. विविध मुख्य आघवे उपद्रवाचे मेळावे वरी पडलिया नवे वाकुडा जो. अपेक्षित पावे जे तेने भासतोषे मानावे अनपेक्षताही करावे तोची मानू. आपल्याला माहीत असतं जगामध्ये की आपल्याला ज्या लोकांकडून अपेक्षा नाही ते लोक सुद्धा अपमान करतात. जे अपमान करणारे माहीत असतं ते तर करतात. जे आपले शत्रू आहेत ते तर मुद्दा आपली संधी साधतात. पण ज्यांना आपण आपलं म्हणतो ते लोक सुद्धा संधी आल्यानंतर आपला अपमान करणं, टोमणे मारणं, नाही का, टर उडवणं या गोष्टी करत राहतात. आपण त्यांना क्षमा करणं हा आपला गुण आहे. कारण काही काळाने त्याच लोकांना लक्षात येतं, अरे आपण एवढी टर उडवली, त्याला बोललो, पण त्याच्यात काही फरक पडला नाही, तो त्याच्या मार्गाने पुढंच चालला, आपण मात्र मागं राहिलो. लोक आपल्याला नावं ठेवायला लागले. अनेक संत महात्मे आहेत, थोर पुरुष आपल्या भारतात होत गेले की त्यांना पूर्वी लोकांनी खूप त्रास दिला. आज नंतर त्यांचेच गुणगान गात आपल्याला पुढची पिढी त्यांचं नाव गुणगान गात. पण त्या काळच्या लोकांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचं काय, त्यांचं कोणी नाव घेत नाही, त्यांना कोणी चांगलं म्हणत नाही, नाही का? भगवान श्रीकृष्ण आपल्याला समजून सांगतात की क्षमा करताना राग आवरावा लागतो. समोरच्याने आपल्याला त्रास दिला, अपराध केला तर राग येणं हा मानवी स्वभाव आहे, त्याच्यामध्ये चूक काहीही नाही. पण अपराध स्फोटात घालून त्याला क्षमा करणं हे मनाचं मोठेपणा आहे आणि तो मोठेपणा आपल्यामध्ये आला पाहिजे. म्हणजे परमेश्वराच्या सतत चिंतनाने हा गुण येतो.
मग असं केल्याने काय होतं? तर असं केल्याने परमेश्वर संतुष्ट होतो. परमेश्वराची भक्ती कशी करावी हे सगळेजण जाणतात, पण परमेश्वराची भक्ती करताना भक्तामध्ये गुण आले पाहिजेत. दया, क्षमा, शांती हे गुण आपल्यामध्ये आलीच पाहिजेत, तर आपण भगवंताच्या जवळ जाऊ शकतो. अहो, आपल्याला सुनबाई करून आणायची तरी आपण ते रूप सुंदर आहे का नाही पाहतो, तिला स्वयंपाक येतो का नाही पाहतो, ती शिकलेली आहे का नाही पाहतो, दिसली ना आणली करून असं होतं का? नाही होत. आपण गुणवान पाहतो तरच आपण नातेसंबंध जोडतो. तर भगवंत सुद्धा आपल्याशी भक्ताचं नातं जोडताना आपल्यामध्ये काय गुण आहेत याची पारख करतो. म्हणून प्रत्येकाने जे भगवंताला गुण आवडतात ते आपल्या अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला भगवंताच्या जवळ लवकर जाता येत. भगवंत सांगतात ते, तरी ज्ञानी गा तो येथे ओळख तू निरुते आक्रोशे विण तेथे क्षमास. ज्ञानी माणूस कोण आहे की जो आक्रोश न करता क्षमा करतो. दातोट खाऊन नाईलाजाने, नाही का आपला नातेवाईक आहे, मुलगा आहे, सून आहे म्हणून माफ करायचं असं नाही. तर मग तो परका असो, स्वतःचा असो, दूरचा असो, त्याला माफ आनंदाने करता आलं पाहिजे. आता चालेल, क्षमा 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 कशासाठी क्षमा करायची बा? तर भगवंताजवळ जाण्याचा तो एक मार्ग आहे. आणि भगवंताजवळ सुद्धा क्षमा हा गुण आहे. मग जो क्षमा करणारा भक्त आहे तो भगवंताला लवकर आठ आवडतो. भगवंत त्याला लवकर भेटत नाही, पण क्षमा हा गुण असणाऱ्या भगवंताला तो लवकर भेटतो. कारण त्याला लक्षात येतं की अरे हा आपल्यापैकीच एक आहे, आणि मग तो त्याला जवळ करतो. जो इतरांच्या अपराधाची मनात खंत बाळगत नाही, की माफ तर केलं पण मनामध्ये ठरवले की आता याचा कधीतरी सूड घ्यायचा, तर ती काही क्षमा झाली नाही. की तोंडावर बोलण्यापुरतं गोड बोलला आणि नंतर त्याचा सूड उगवला, तर याला काही क्षमा म्हणत नाही. इतर कसे वागतात याकडे न पाहता जो सदैव चांगलाच वागतो, इतरांनी अपकार केला तरी त्याच्यावर जो उपकारासाठीच प्रेक्षा ठेवतो तोच खरा ज्ञानी होय. जगामध्ये तुम्हाला वारंवार अनुभव येईल की लोक आपली छेड काढतात, आपलं वाईट चिंततात, आपल्याला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करतात, आपलं काही चांगलं होणार असेल तर त्याच्यामध्ये आडकाठ्या करतात. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये पहिलं मागितलेलं, खळ म्हणजे दुष्ट, व्यंकटी म्हणजे वाईट बुद्धी. जे खळांची व्यंकटी सांडतो, ज्ञानेश्वर माऊली त्यांना शिक्षा द्या नाही सांगितलं. काय सांगितलं? ते दुष्ट आहेत त्यांची वाईट बुद्धी नाहीशी होते.
किती मन मोठं होतं त्यांचं पहा. आपल्याला सुद्धा असं मोठं मन करता आलं पाहिजे. एखाद्याने पैसे बुडवले, चिडचिड करू नका, त्याला शिव्या शाप देऊ नका. तुमचे पैसे भगवंत वसूल करून देईल, दान दुपटीने द्या, एवढा विश्वास तुम्ही ठेवा. एखाद्याने जाणीवपूर्वक आपली वस्तू नेली, परत दिली नाही, चिडचिड करू नका. भगवंत बरोबर त्याच्या काढून काढून तुम्हाला दुपटीने ती त्या तुमच्याकडं तो दिलेली करेल. त्याचं त्याला पश्चाताप होईल की अरे मी तुमची वस्तू ठेवली, माझं त्या दुपटीने नुकसान झालं. भगवंत याच देही याची डोळा शिक्षा देतो, लक्षात घ्या. मेल्यानंतर शिक्षा वगैरे मिळेल असं काही नाही. भगवंताकडे प्रत्येकाचा हिशोब असतो. आणि मग आपण परमेश्वरावर जर विश्वास ठेवला तर मग आपल्याला आपण या गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही की मला कोण त्रास देते त्याला शिक्षा कशी देऊ, भगवंत पाहून घे. चांगलं राहावं, चांगल्याच ठिकाणी जावं, चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहावं, चांगले पुस्तके वाचावे, चांगल्या टी व्ही सिरियलच पाहाव्या, म्हणजे हे गुण आपोआपमध्ये आपल्या शरीरामध्ये उतरायला सुरुवात होते. शेवटी कसं आहे की ही जी पाच इंद्रिय आहेत, हे जे पाहतात, ऐकतात, बोलतात, नाही का, शरीराला भावतात, ते आपल्या मेंदूकडे पोचवतात आणि मेंदूला इच्छा त्या गोष्टींची होते. पण आपण चांगलंच राहिलं, चांगलंच वागलं तर आपल्याला या वाईट गोष्टीपासून दूर राहायची आपोआप मदत होते. काय आहे, दुधात पाणी घातलं तर पाण्याची किंमत वाढते, नाही का. तेच जर पाणी गटारात पडलं तर त्याची किंमत शून्य होते. म्हणजे पाण्याला सुद्धा संगतीचा दोष केवढा आहे पहा. तो चांगल्या ठिकाणी पडला, सरबतात पडला तर लोक ते सरबताची किंमत, पाण्या पाण्याची किंमत पैसे देऊन घेतात. ते गटारात पडलं तर त्याला कोणी बघत सुद्धा नाही. पण मनातली विचारातली दिशा जे ठरवणारे आपले पंच इंद्रिय आहेत ते नेहमी तुम्ही जागृत ठेवलं पाहिजे की मला वाईट पाहायचं नाही, मला वाईट ऐकायचं नाही. कोणी निंदा करायला लागलं, बाबा मला माफ कर, मला कोणाबद्दल वाईट सांगू नको. एकदा झटकलं की तो माणूस परत नादी लागत नाही. तर काय होतं की आता मला माझ्या मित्र कोणतरी आलं सांगितलं, अहो तुमचा तो मित्र तुम्हाला खूप वाईट बोलत होता. माझ्या मनात जळजळ चालू होते, अरे मी तर त्याला एवढी मदत केली, तो का बरं असं म्हणतो, म्हणला का नाही माहीतच नसतं, पण हा काडी लावून निघून जात. सहज एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो की जगात लोक कसे खळ असतात. एक चौघजण भाऊ होते, खूप एकी त्याच्यामध्ये, आणि त्यांनी चौघांनी ठरलं होतं की कोणी काही सांगितलं तरी विश्वास ठेवायचा नाही, आपण चौघजण काही वाहनात आलं तर एकमेकाशी बोलू नको. त्या चौघांची एकी गावामध्ये प्रसिद्ध होती. हे चौघं भाऊ अगदी एक दिलाने राहतात, त्यांच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न केला पण कोणी यशस्वी झालं नाही. एका माणसाने चॅलेंज स्वीकारलं, चल मी भांडणं लावून दाखवतो.
मग ते चौघं भाऊ घरात बसलेले होते गप्पा मारत. एक माणूस दारात आला, त्यांनी धाकट्या पोराला हाक मारली, अहो म्हणले वामनराव एक दोन मिनटं बाहेर. त्याच्या कानाजवळ तोंड नेलं, काहीतरी तो हलवले आणि निघून गेला. बाकीच्या तिघांनी विचारलं काय म्हणला रे? तो म्हणले तो काही नाही म्हणला. अरे म्हणले आम्ही ऐक पाहिलं स्वतः तुझ्या कानात काहीतरी, काय बोलला खरं सांग. तो लाव काही नाही बोलला. नाही नाही म्हणले तू खोटं बोलतो. त्या भागामध्ये भांडणं चालू झालं. असे खळे लोक जगामध्ये आहेत, म्हणून आपण सुद्धा त्यांच्यापासून दूर राहायचं. आता तो जर भाऊ म्हणला असता काय बोलायचं मोठ्याने बोल, माझ्या कानाजवळ बोलू नको, तर काय त्याची भांडणं झाले नसतं. मग हे तत्व आपण प्रत्येकाने पाळलं पाहिजे की बाबा जे बोलायचं ना सगळ्यांना देखत बोल, माझ्या एकट्याला बोलू नको, खोटं बोलू नको, माझ्याजवळ निंदा करू नको, मला निंदा ऐकायला आवडत नाही, करायला आवडत नाही. एखादं म्हणलं तर आपण भांडणं पाहतो, भांडणं चालले बाबा तू तुझं जा, मला भांडणं पाहायचे पण नाही आणि त्यांच्या शिवागाळ्या ऐकायच्या पण नाही. जाणीवपूर्वक स्वतःला तयार करा. जाणीवपूर्वक जिथं प्रवचन आहे, भजन आहे, जिथं कीर्तन आहे तिथं जा. मनामध्ये आपोआप शुद्ध विचार येतात परमेश्वराला. आपण काय होतं, रात्री सिरियल जी पाहू ती सिरियल पाहताना आपल्या डोक्यात जे विचार घुसतात तेच स्वप्नामध्ये येतात. आपण जे वाहू वाचू, सिरियल पाहिले, वाचत बसलो, डिटेक्टिव्ह कथा वाचली तर रात्री आपल्याला त्या डिटेक्टिव्ह कथेबद्दलचं स्वप्न पडतं. आपल्या डोक्यामध्ये तो विचार चालू राहतो. मग आपण चांगलंच ऐकलं, चांगलंच पाहिलं तर तेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत राहतात. पण तुम्ही श्रीकृष्ण सिरियल पहा, रात्री झोपल्यानंतर तुम्हाला सुद्धा श्रीकृष्णाची एखादी कथाच आपल्या स्वप्नामध्ये दिसून येते. आपण सकाळी सांगू, अरे मला स्वप्नामध्ये ना भगवंताचं असं असं स्वप्न पडलं. ते काय फार मोठी बाब आहे असं नाही, पण आपल्याला जे पाहू जे ऐकू तेच स्वप्नात येतं, तेच मनामध्ये येतं आणि तेच कृतीमध्ये नंतर उतरलं जातं. मग चांगलं बोला, चांगलं ऐका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा आणि जीवनाचं सार्थक करून घ्या. आज आपण शिकलो की आपल्याला क्षमा करायची आहे, कोणावरही चिडायचं नाही. छोट्या छोट्या अपराधाला तर सहज क्षमा करायची, मोठ्या अपराधाला मनावर ताबा ठेवून क्षमा करायची आहे. क्षमेने तुमचं मन शांत राहणार आहे, तुम्हाला त्रास कमी होणार आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना पाठवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.